नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यपाल आणि नायब राज्यपालांच्या 2 दिवसांच्या बैठकीचं राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन. दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल यांचा 14 फेब्रुवारीला शपथविधी. नायब राज्यपालांना भेटून केला सरकार स्थापनेचा दावा. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीला दर्जा उंचावण्यासाठी स्वायत्तता देण्याचा निर्णय मुख्यमंत्री. नितीश कुमार यांची जेडीयू विधिमंडळ पक्षाचा नेता म्हणून झालेली निवड पाटणा उच्च न्यायालयानं ठरवली अवैध. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत 27 सुवर्णपदकांसह महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर. आणि अवकाळी पावसामुळे जळगाव आणि धुळ्यामध्ये रब्बी पिकांचं नुकसान. नमस्कार. बातम्या विस्ताराने. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा कारभार राज्यघटनेनुसारच चालेल हे बघणं राज्यपाल आणि नायब राज्यपालांची पहिली जबाबदारी आहे, ती त्यांनी निभावावी असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथे राष्ट्रपती भवनात 46व्या राज्यपालांच्या परिषदेचं उद्घाटन आज राष्ट्रपतींच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. 21 राज्यपाल, 2 नायब राज्यपाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री राजनाथ सिंग, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय मंत्रिमंडळातले काही सदस्य आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष यावेळी उपस्थित होते. राज्यघटनेतल्या तत्वांचं, तरतुदींचं उल्लंघन झाल्यास देशाच्या लोकशाही व्यवस्थेला बाधा पोचू शकते असं राष्ट्रपती म्हणाले. शांतता आणि सांप्रदायिक सलोखा राखलाच गेला पाहिजे असं राष्ट्रपती म्हणाले. केंद्र सरकारच्या कौशल्य विकास आणि मेक इन इंडिया उपक्रमांना चालना देण्यासाठी राज्यपाल आणि उपराज्यपालांनी प्रयत्न करावेत, तसंच जनधन योजनेच्या अंमलबजावणीतही सक्रिय भूमिका त्यांनी बजावावी असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं. स्वच्छ भारत अभियानासाठीही त्यांनी योगदान द्यावं असं राष्ट्रपती म्हणाले. ही बैठक 2 दिवस चालणार असून सुरक्षा, वित्तीय सर्वसमावेशकता, रोजगार निर्मिती, ईशान्येकडील राज्यासंबंधीचे मुद्दे अशा विविध विषयांवर चर्चा होणार आहे. दिल्लीतल्या राजकीय हालचालींना आता वेग आला आहे. विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवल्यानंतर आज अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीच्या नायब राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. आज सकाळी अरविंद केजरीवाल यांनी केंद्रीय नगर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांची भेट घेतली. दिल्लीतल्या अनधिकृत वसाहतींच्या मुद्द्यावर केंद्राने सहकार्य करावं अशी विनंती यावेळी केजरीवाल यांनी केली. तसंच दिल्लीला राज्याचा दर्जा देण्याबाबत केजरीवाल यांनी यावेळी चर्चा केली.
आज दिवसभरात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांची भेट घेऊन केजरीवाल दिल्लीतल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल चर्चा करणार आहेत, अशी माहिती आपच्या प्रवक्त्यांनी दिली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून येत्या 14 फेब्रुवारीला रामलीला मैदानावर अरविंद केजरीवाल यांचा शपथविधी होणार आहे. या शपथविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण आमंत्रित करणार असल्याचं केजरीवाल यांनी सांगितलं. उद्या केजरीवाल पंतप्रधानांची भेट घेणार आहेत. दिल्लीच्या एका न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांना बदनामीच्या एका खटल्यात आज व्यक्तिशः उपस्थित राहण्याबाबत सवलत दिली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांची भेट घ्यायची असल्याने बदनामीच्या या खटल्यात उपस्थित न राहण्याची अनुमती आज केजरीवाल यांनी मागितली होती. महानगर दंडाधिकारी मुनीष गर्ग यांनी आज त्यांना ही सवलत देऊन सुनावणीसाठी येत्या 17 मार्चला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले. मात्र ही शेवटची संधी असल्याचंही न्यायालयाने आज स्पष्ट केलं. आपचे नेते मनीष सिसोदिया आणि योगेंद्र यादव यांनाही न्यायालयाने आज ही सवलत दिली. ॲडव्होकेट सुरेंद्र कुमार शर्मा यांनी बदनामीची तक्रार दाखल केल्यामुळे न्यायालयाने पूर्वी या तिघांविरुद्ध समन्स बजावलं होतं. त्यानंतर गेल्या वर्षी 4 जूनला त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली होती. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या विस्ताराबरोबरच दर्जा अधिक उंचावण्यासाठी अकॅडमीला स्वायत्तता देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नाशिकमध्ये महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. नव्या आव्हानांना समक्षपणे सामोरं जाणारे पोलीस अधिकारी अकॅडमीतून बाहेर पडावे यासाठी ई प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ई प्रशिक्षण देण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. तसंच अकॅडमीतील निवासस्थानं, क्लासरूम व इतर सुविधांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. वरणगाव इथे पोलीस ट्रेनिंग स्कूलही सुरू करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. बिहारमध्ये संयुक्त जनता दल विधिमंडळ पक्षाचा नेता म्हणून नितीश कुमार यांची झालेली निवड पाटणा उच्च न्यायालयानं अवैध ठरवली आहे. त्यामुळे नितीश कुमार यांना हादरा बसला आहे. विद्यमान मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांच्या एका समर्थक आमदाराने दाखल केलेल्या याचिकेवर पाटणा उच्च न्यायालयाने हा निर्णय दिला. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, स्थानिक संस्था कर रद्द व्हावा, रेशनवरचं धान्य आणि रॉकेल नियमित मिळावं अशा मागण्यांसाठी आज सोलापूर येथे काँग्रेसने रास्ता रोको आंदोलन केलं. काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश यलगुलवार यांनी ह्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. केंद्रातलं आणि राज्यातलं भाजपा सरकार शेतकरी आणि कामगार विरोधी आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला. सरकारच्या निष्क्रियतेचा निषेध म्हणून काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरला असल्याचं त्यांनी सांगितलं.
कार्डामध्ये जे धान्य दिलं जात होतं ते धान्य देण्याचं या फडणवीस सरकारने बंद केलेलं आहे. त्या गरीब नागरिकांना धान्य देऊन त्यांना न्याय द्यावं. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. त्याचबरोबर या LBT रद्द करण्याचं आश्वासन दिलं, LBT रद्द केलेलं नाही. व्यापाऱ्यांना संरक्षण दिलं पाहिजे, ते संरक्षण दिलं जात नाही.
नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याचं ध्वजपर्व 14 जुलै रोजी सुरू होत असून या काळातल्या प्रवासी वाहतुकीचं नियोजन करण्यासाठी राज्य सरकारने राज्य मार्ग परिवहन महामंडळाला 11 कोटी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या अध्यक्षतेखाली काल परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागाची बैठक झाली. त्यानंतर रावते यांनी ही माहिती दिली. कुंभमेळ्याच्या कालखंडात 9 अंतर्गत वाहनतळ आणि 10 बाह्य वाहनतळ निर्माण करण्यात येणार असून 2000 बसगाड्या उपलब्ध केल्या जातील. याद्वारे प्रत्येक पर्वणीच्या दिवशी 20 तासात सुमारे 33 लाख भाविकांची वाहतूक व्यवस्था होणं अपेक्षित आहे. कुंभमेळ्यात प्रस्तावित आराखड्यानुसार अनेक बसस्थानकांच्या विकासाची कामंही हाती घेण्यात आली असून या सर्व बाबी विचारात घेऊन निधीचा विनियोग केला जाणार आहे. ग्रामीण भागातल्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं ही काळाची गरज असून बचत गटांच्या माध्यमातून ते साध्य होत आहे, असं प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. नवी मुंबईत वाशी इथे आयोजित कोकण सरस प्रदर्शनाचं उद्घाटन काल शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कोकण सरस या प्रदर्शनामुळे ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था बदलण्याच्या कामी हातभार लागेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी काळात कोकण रेल्वेच्या माध्यमातून बंदरं जोडली जाणार आहेत, त्यामुळे कोकणातल्या पर्यटन व्यवसायात नक्कीच वाढ होईल, असं शिंदे म्हणाले. कोकण सरस प्रदर्शनाचं हे 6वं वर्ष असून ते 16 फेब्रुवारीपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे. पृथ्वीवरचे सागरी बर्फ सन 1979 पासून दरवर्षी सरासरी 35,000 चौरस किलोमीटर इतक्या वेगाने निखळत असल्याचं नासाच्या एका नवीन अभ्यासाद्वारे पुढे आलं आहे. गेल्या सप्टेंबरमध्ये अंटार्क्टिकामधलं सागरी बर्फ विक्रमी पातळीपर्यंत वाढलं असलं तरी आर्क्टिक महासागरातलं बर्फ झपाट्याने कमी होत असल्याने एकूण जागतिक बर्फात लक्षणीय घट होत असल्याचं या अभ्यासात म्हटलं आहे. प्रदूषण ही अतिशय गंभीर समस्या असून तिच्या निर्मूलनासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात विचारमंथन करण्यासाठी सह्याद्री वाहिनीने पुढाकार घेतला आहे.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका 11, 12 आणि 13 फेब्रुवारीला रात्री 9:30च्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेली मुंबईतील वांद्रे इथली अली यावर जंग राष्ट्रीय कर्णबधिरांसाठीची संस्था. कर्णबधीर व्यक्तींना ही संस्था विविध सेवा देते. तसंच कर्णबधिरांच्या पुनर्वसनासाठी आणि कल्याणासाठी विविध योजनाही राबवते. या संस्थेचे संचालक अशोक कुमार सिन्हा यांनी दूरदर्शनला दिलेली मुलाखत आता ऐकूया.
हमारी संस्था जो कान में कम सुनते हैं, जो बोल नहीं पाते, उन लोगों के लिए कार्यरत है। इस संस्था में हियरिंग टेस्टिंग की सुविधा, कान में को किस तरह से आप कितना कम सुनते हैं या किस तरह का प्रॉब्लम है कान में सुनने का, इसके बारे में जांच करने के आधुनिक उपक्रम है। छोटे बच्चे जो एक माह के भी हो या बड़ों लोग के, उनको सबको कान के टेस्टिंग करने के लिए, उनको बोलने में अगर कोई प्रॉब्लम है उसके लिए यहाँ सारे उपक्रम मौजूद हैं। हमारी संस्था भारत सरकार के होने के कारण यहाँ पर जो चार्जेस है, जो शुल्क है, वो बहुत ही कम है और भारत सरकार का स्कीम्स की हम यहाँ पर इम्प्लीमेंट करते हैं, जिसमें जिन व्यक्तियों की आय 15,000 मासिक से कम है उन्हें हम बिना मूल्य या निःशुल्क कान की मशीन भी देते हैं। पहले कान के पॉकेट मॉडल की मशीन दी जाती थी और अब हमने यहाँ पर डिजिटल हियरिंग एड, जो बिहाइंड the year जिसको बोलते हैं, जो कान के पीछे लगती है, ऐसी मशीन देने का भी सिलसिला शुरू किया है। भारत सरकार ने बहुत अच्छे कार्यक्रम बनाए हैं जिसमें कि जो बधिर व्यक्ति है उनके लिए बहुत लाभ हो। कॉकलियर इम्प्लांट एक यंत्र है जो बच्चे जन्म से नहीं सुनते या बोल नहीं पाते, उन बच्चों में ये एक सर्जरी के माध्यम से लगाया जाता है और सर्जरी के करीब 10 से 15 दिन बाद उनको प्रोसेसर लगा के सुनने की व्यवस्था की जाती है। छोटे उम्र में जब बच्चा, जो बधिर बच्चा है, ये कॉकलियर इम्प्लांट सर्जरी कराने के बाद वो सुनने लगेगा और सुनने के बाद में उसको भाषा एवं बोलना सिखाने के बाद वो हमारी और आपकी तरह ही बोल पाएगा।
ऐसी व्यवस्था भी बिना शुल्क यहाँ पर शुरू हुई है। जो लोग क्लास 10th पास कर लिए या 12th पास करके bachelor of audiology course, bachelor of speech language pathology course, masters भी हैं, इस तरह के कोर्सेस यहाँ पे चलते हैं। यहाँ पर बधिर बच्चों के पढ़ाने के लिए शिक्षक का भी कोर्स होता है जो diploma level, BEd level, MEd level पर है। हमारे संस्थान में साइन लैंग्वेज का भी कोर्स चलाया जाता है, जो ऐसे बच्चे जो किसी कारण से बोल नहीं पाए और जो इशारा करते हैं उनके लिए भी ये सांकेतिक भाषा का कोर्स एक साल का यहाँ पे चलाया जाता है। भाषा को टेस्ट करने के लिए, बच्चे की बोलने की क्षमता को टेस्ट करने के लिए ऐसे टेस्ट भी बनाए गए हैं। हमारे यहाँ बधिर लोगों को काम सिखाने का भी प्रोग्राम चलता है। इसी संस्था में जो कि दक्षिण भारत में है, हैदराबाद में एक बड़ा संस्था पे एक ही साथ करीब करीब 200 बधिर लोगों को ट्रेनिंग दी जाती है। हमारी संस्था मुंबई में भी ऐसा प्रशिक्षण के लिए सिस्टम बनाया है और हम पूरे भारतवर्ष में बधिर के लिए और दूसरे विकलांग के लिए स्किल ट्रेनिंग का भी प्रोग्राम करते हैं। अली अहमद जंग राष्ट्रीय श्रवण विकलांग संस्था में बधिर के अलावा जो बोलने की समस्या है, जैसे कोई उच्चारण नहीं ठीक कर पाता या कोई रुक रुक कर या हकलाहट जिसको कहते हैं ऐसे लोग, या किसी की आवाज़ खराब है, ऐसे लोग का भी उपचार यहाँ पर होता है। ऐसा नहीं है कि सिर्फ जो श्रवण ग्रहित लोग हैं उन्हीं का है, बाकी लोगों का भी यहाँ पर होता है। जैसे कुछ बड़ों लोगों में देखा जाता है कि कुछ मस्तिष्क में आघात लगने के बाद बोल नहीं पाते, ऐसे लोगों का भी उपचार यहाँ पर होता है। कभी-कभी जो लोग कैंसर से पीड़ित होते हैं, गले का कैंसर, और उसमें जो ऑपरेशन के बाद में वोकल कॉर्ड्स निकल जाते हैं, ऐसे लोगों को भी बोलने की सिखाने की यहाँ पर पद्धति मौजूद है। एक और हमारे संस्था से आपके दूरदर्शन के माध्यम से हम कहेंगे कि जो लोग इन हमारे प्रोग्राम को सुन रहे हैं, अगर वो सामाजिक कार्य से जुड़ित हैं तो हमें चिट्ठी लिख सकते हैं या हमें मेल कर सकते हैं कि अगर आप आपके एरिया में कोई कैंप करवाना चाहें जहां पे ऐसे बधिर लोगों को और या बोलने की समस्या है लोगों को, हम जाकर भी उनको चिकित्सा दे सकते हैं।
वायू, जल आणि ध्वनी प्रदूषणाच्या विळख्यात आज वसुंधरेचा श्वास गुदमरतोय आणि याचे पडसाद मानवी जीवनावरही उमटत आहेत. या प्रदूषणावर मात करण्याच्या हेतूने पुण्याच्या गारगोटे दाम्पत्याने उचललेलं पाऊल आदर्शवादीच.
पुणे तिथं काय उणे असं म्हटलं जातं. दिवसागणिक वाढत जाणारी लोकसंख्या आणि औद्योगिक वसाहती यामुळे पुणे शहर आपल्या कक्षा रुंदावू पाहत आहे. पर्यायानं सिमेंट कॉन्क्रीटचा डोलारा उभा राहण्यासाठी टेकड्या जमीनदोस्त होत आहेत. परिणामी वायू प्रदूषणाचा सामना पुणेकरांना करावा लागतोय. वृक्षवल्ली पर्यावरणास एक नवीन आयाम देतात, हा दृष्टांत गारगोटे दाम्पत्यानं दिलाय. या दाम्पत्यानं वनविभागाच्या पाषाण इथल्या 60 एकर क्षेत्रात वनविभाग आणि स्वखर्चातून तब्बल 3000 झाडं लावली असून गेल्या 3 वर्षांपासून ते या वृक्षांची जोपासना करत आहेत.
महानगरपालिकेच्या सहकार्याने आम्ही इथे ही झाडं लावलेली आहेत. झाडं देशी झाडं लावलेली की जी 350 वर्ष जगतील. वड, पिंपळ, चिंच, उंबर, जांभूळ ही झाडं लावलेली आहेत. त्याच्यावरती पक्षी येऊ शकतील आणि पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी 6 वॉटर होल तयार केलेले आहेत. सगळ्या झाडांना ड्रीप इरिगेशन केलेलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. त्यामुळे लावलेल्या झाडापैकी 1-2% सुद्धा झाडं मेलेली नाहीत.
जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापूर्वी आम्ही हे काम चालू केलं आणि आम्हाला म्हणजे याच्यामध्ये 1 वर्षानंतर ही झाडं टिकली आणि यातून आम्हाला सक्सेस मिळालं असं मी निश्चित सांगेन.
ठिबक सिंचन आणि सेंद्रिय खत यांच्या प्रयोगानं बहरणारी ही वृक्ष सभोवतालच्या पर्यावरणाचं संतुलन राखतच आहेत. शिवाय पाषाण टेकडी आणि टेकडीच्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनाही मोकळा श्वास देत आहेत. वृक्षांमुळे आसपासच्या परिसरात स्वच्छ हवा आणि जीवसृष्टी कायम ठेवण्यास नक्कीच मदत होत असते आणि हीच एक मोठी उपलब्धी आहे असं मानायला हरकत नाही.
नांदेड जिल्ह्यातील मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीचा प्रचार आज संध्याकाळी संपणार आहे. या पोटनिवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांसह एकूण 7 उमेदवार रिंगणात आहेत. या पोटनिवडणुकीची प्रशासनाने सर्व तयारी केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी दिली आहे. माध्यमातून हल्ली दाखवण्यात येणाऱ्या स्त्रियांच्या साचेबंद दुय्यम दर्जाच्या प्रतिमा पाहण्यापासून वाचण्यासाठी अशा प्रतिमा रंगवणाऱ्या मालिका पाहणं टाळणं हा एक पर्याय असून त्याविरोधात प्रेक्षक आणि वाचकांचा दबावगट निर्माण करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक सुनील सुखटणकर यांनी केलं. जळगाव इथल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि नवी दिल्लीच्या Indian School Science Studies and Research यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या महिला आणि प्रसार माध्यमं या विषयावर ते काल बोलत होते. या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं सुखटणकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. अधिष्ठाता डॉक्टर आसाराम पैठणे अध्यक्षस्थानी होते. यावेळी सुखटणकर यांनी दिग्दर्शित केलेल्या महिलांच्या समस्यांवर आधारित लघुचित्रपट दाखवण्यात आला.
प्रत्येक राष्ट्र आपल्या इतिहासातून प्रेरणा घेऊनच भविष्याकडे वाटचाल करत असल्याने आज मितीला इतिहासाचं पुनर्लेखन होणं गरजेचं आहे, असं मत सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर NN Maldar यांनी व्यक्त केलं. मोहोळ आणि सोलापूर इतिहास संशोधन मंडळाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय इतिहास परिषदेत ते काल सोलापूर इथे बोलत होते. या परिषदेचं उद्घाटन पुण्याच्या डेक्कन अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर वसंत शिंदे यांच्या हस्ते झालं. 2 दिवस चालणाऱ्या या इतिहास परिषदेत अनेक विषयांचे शोधनिबंध सादर होणार असून पुराणांच्या आधारे इतिहासाचं मूल्यांकन, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक कालखंड या विषयांवर विचारमंथन होणार आहे. जगाला समता आणि बंधुत्वाचा संदेश देणाऱ्या संत रोहिदासांची जयंती 3 फेब्रुवारीला सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येते. वाशिम इथे यावर्षी या जयंती उत्सव रोषणाई शोभायात्रा या खर्चिक गोष्टींना फाटा देत अत्यंत साधेपणाने साजरा करण्यात आला. यावेळी जमा केलेली रक्कम दुष्काळात होरपळणाऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा करण्यात आली. चर्मकार समाज मंडळातर्फे एक छोटेखानी कार्यक्रमात आज हा मदतीचा धनादेश उपविभागीय अधिकारी अशोक अमनकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी बहुसंख्य समाजबांधव उपस्थित होते. रत्नागिरीत सुरू असलेली सैन्यभरती प्रक्रिया पारदर्शक आणि निष्पक्ष असून तिला चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा राज्यांच्या सैन्यभरती विभागाचे उपसंचालक ब्रिगेडियर MS Khajuria यांनी दिली आहे. सैन्यात निवड होण्यासाठी गुणवत्ता हाच एकमेव निकष असून एखादी व्यक्ती आमिष दाखवताना आढळल्यास पोलिसात तक्रार करावी असं आवाहनही ब्रिगेडियर खजुरिया यांनी केलं आहे. ही प्रक्रिया रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यातल्या युवकांसाठी येत्या 18 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. औरंगाबाद जिल्ह्यातल्या ग्रामपंचायती ISO मानांकन मिळवण्यासाठी जोमाने कामाला लागल्या असून अवघ्या 10 महिन्यात गावांचा कायापालट झाल्याचं दिसून येत आहे. गावातल्या टुमदार इमारतींमध्ये आता ग्रामसंसद कार्यालयं अर्थात ग्रामपंचायती शोभून दिसत आहेत. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
औरंगाबाद जिल्ह्यात एकूण 860 ग्रामपंचायती आहेत. पैकी 257 ग्रामपंचायती ISO मानांकन मिळवण्याच्या स्पर्धेत उतरल्या आहेत.
ग्रामपंचायत ISO घोषित करण्यासाठी ग्रामपंचायतची इमारत सुसज्ज पाहिजे, आधुनिक पाहिजे, सर्व सोयींनी युक्त पाहिजे. सरपंच केबिन वेगळं, ग्रामसेवकचं केबिन वेगळं हवं, संगणक कक्ष अद्ययावत पाहिजे, प्रमाणपत्र संगणकीकृत हवेत, टॅक्स रिकव्हरी ही 100% पाहिजे, गावामध्ये शौचालयांचं प्रमाण 65% पुढे पाहिजे आणि प्रशासकीय मान्यता हे सगळं शासनाच्या जेवढ्या योजना आहेत यांची प्रभावी अंमलबजावणी असलीच तरच ISO त्याला एक आंतरराष्ट्रीय मानांकन देत असतं.
सोळंके यांच्या मार्गदर्शनामुळे ग्रामस्थांना दिशा मिळाली आणि खऱ्या अर्थानं कामाला गतीही मिळाली.
पैठण तालुक्यातल्या पांगरा ग्रामपंचायतीनं तर ATM card वापरा आणि 5 रुपयात शुद्ध पाणी मिळवा अशी अभिनव योजना सुरू केली आहे. तर कुंभेफळ ग्रामपंचायतीनं बांधलेली इमारत हिवरा ग्रामपंचायतीची प्रतिकृती ठरली आहे. गावात अंगणवाडी, व्यायामशाळा, खेळाचं मैदान, रस्ते, शुद्ध पाणी पुरवठा अशा अनेक सुविधा देत ही ग्रामपंचायत सज्ज आहे ISO मानांकनासाठी. लाडगाव, मुधलवाडी, इसारवाडी याही ग्रामपंचायती जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये CCTV कॅमेरे, सौर ऊर्जेवर चालणारे पथदीप, सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी भूमिगत गटारं, शौचालयं, कार्यालयांमध्ये संगणकीकृत कामकाज पद्धती, फलकांवर शुभेच्छा संदेश या सुविधांसह मानांकनाच्या प्रतीक्षेत आहेत. ग्रामस्थांनी एकत्र येऊन केलेल्या मेहनतीचं आणि प्रामाणिक प्रयत्नांचं फलित म्हणजे या स्वच्छ नीटनेटक्या आदर्श ग्रामपंचायती.
या ISOमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही एक सातत्य टिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे सर्टिफिकेशन असं आहे की तुम्ही एकदा काम केलं आणि सोडून दिलं असं नाही, त्यामध्ये सस्टेनेबिलिटी असली पाहिजे, सातत्य असलं पाहिजे.
येत्या मार्चमध्ये या ग्रामपंचायतींचं सर्वेक्षण करून ISO मानांकनाचं काम पूर्ण होईल. त्यानंतरही गावांचा हा बदललेला चेहरा मोहरा कायम राखणं आणि त्यात उत्तरोत्तर सुधारणा करत राहणं ही ग्रामपंचायत अधिकाऱ्यांबरोबरच ग्रामस्थांचीही जबाबदारी राहील.
राज्यातल्या विविध कला महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांच्या प्रदर्शनाचं काल मुंबईत वरळी इथे उद्घाटन झालं. निवडक विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशात झाशी इथे तसंच मध्य प्रदेशात ओरछा आणि दातिया इथे अभ्यास दौऱ्यासाठी पाठवण्यात आलं होतं. त्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांचं हे प्रदर्शन काही काळ चालणार आहे. केरळमधल्या तिरुअनंतपुरम इथे सुरू असलेल्या 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतला कालचा दिवस महाराष्ट्रासाठी निराशाजनक ठरला. तलवारबाजी प्रकारात अजिंक्य दुधारे यांनी EP प्रकारात कांस्य पदकाची कमाई केली. बॅडमिंटनमध्ये महिला आणि पुरुष संघाने सांघिक कांस्य पदकाची कमाई केली. ट्रायथलॉनमध्ये महाराष्ट्र संघाने मिश्र विभागात कांस्य पदक मिळवलं. काल दिवसभरात एकही सुवर्ण पदक न मिळालेल्या महाराष्ट्राची गुणतालिकेतली दुसऱ्या स्थानावरून तिसऱ्या स्थानकावर घसरण झाली. महाराष्ट्राने आतापर्यंत 27 सुवर्ण पदकांची कमाई केली आहे. सुवर्ण पदकात एकाने वृद्धी करणाऱ्या हरियाणाने दुसरं स्थान पटकावलं असून 55 सुवर्णपदकं पटकावणारं सेनादल पहिल्या स्थानावर आहे.
राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार योजनेत केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने दुरुस्ती केली आहे. आता नवीन योजनेनुसार उदयोन्मुख क्रीडापटू ओळखून त्यांना विकासास वाव देणं, CSR अंतर्गत खेळाला प्रोत्साहन देणं, खेळाडूंना रोजगार देणं आणि विकासासाठी खेळाचा उपयोग 4 क्षेत्रांमधून पुरस्कारासाठी निवड करण्यात येणार आहे. कंपनी कायद्यातल्या बदलांमुळे CSR अंतर्गत आता खेळासाठी निधी उभारता येणार असल्याचं क्रीडा मंत्रालयाच्या पत्रकात म्हटलं आहे. खेळाच्या वाढ आणि विकासासाठी बिगर शासकीय सामाजिक संस्थाही कार्यरत असल्याने विकासासाठी क्रीडा असं क्षेत्र वेगळं काढल्याचंही या पत्रकात म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्याला काल रात्री अवकाळी पावसाने तडाखा दिला. या वादळी पावसामुळे रब्बी पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. तसंच फळबागांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. जिल्ह्यात पाचोरा, एरंडोल, रावेर, भुसावळ, चोपडा यासह इतर तालुक्यातल्या रब्बी पिकांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे.
काल रात्री जवळजवळ 1 तास पावसामुळे भरपूर कपाशी, उडीद, कपाशी, ज्वारी, मका, हरभरा, गहू बरंचसं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं त्वरित सरकारने पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी, ही आमची आग्रहाची मागणी आहे.
उद्यापासून पिकांचे पंचनामे करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रशासनातर्फे सांगण्यात आलं आहे. जळगावसह नाशिकमधल्या निफाड आणि सिन्नरच्या काही भागात काल गारपीट झाली. धुळ्यातही काल संध्याकाळी जोरदार वादळी पाऊस झाला. पिंपळनेर आणि साक्री तालुक्यात गारपीट झाली, त्यामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यात काल रात्री वादळी वारा आणि विजांसह अवकाळी पाऊस झाला. रात्री 9:30च्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्याने औरंगाबाद शहरातील बहुतांश ठिकाणचा विद्युत पुरवठा खंडित झाला होता. या पावसामुळे बहरलेला आंब्याचा मोहर गळल्याने मोठं नुकसान झाल्याची शक्यता आहे. विदर्भातही काल अनेक ठिकाणी पाऊस झाला. वर्धा आणि वाशिम इथे प्रत्येकी 2 सेंटीमीटर तर बुलढाणा आणि यवतमाळ इथे प्रत्येकी 1 सेंटीमीटर पाऊस झाला. हवामान. कोकणात काल काही ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी काल किमान तापमान सरासरीपेक्षा 2 ते 4 अंश सेल्सिअसने कमी राहिलं. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी ते सरासरीपेक्षा 2 ते 4 अंश सेल्सिअसने अधिक होतं. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मराठवाड्यात हवामान प्रामुख्याने कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यपाल आणि नायब राज्यपालांच्या 2 दिवसांच्या बैठकीचं राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन.
दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल यांचा 14 फेब्रुवारीला शपथविधी. नायब राज्यपालांना भेटून केला सरकार स्थापनेचा दावा. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीला दर्जा उंचावण्यासाठी स्वायत्तता देण्याचा निर्णय मुख्यमंत्री. नितीश कुमार यांची जेडीयू विधिमंडळ पक्षाचा नेता म्हणून झालेली निवड पाटणा उच्च न्यायालयाने ठरवली अवैध. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत 27 सुवर्णपदकांसह महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर. आणि अवकाळी पावसामुळे जळगाव आणि धुळ्यामध्ये रब्बी पिकांचं नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.